अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये दोन हजार बावीसमध्ये, दोन हजार तेवीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये जवळजवळ या तीन वर्षामध्ये तीस टक्क्यांनी जो जो सायबर गुन्हे आहेत त्याची वाढ झाली आहे अध्यक्ष महोदय. आज आपण रोज पेपर बघतो अध्यक्ष महोदय, रोज पेपरमध्ये आपल्याला जाणवतं की बाबा सायबर क्राईमचा एक नवीन अ, कुठली तर बातमी आली की वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे लोकांना फसवलं जातंय. अध्यक्ष महोदय, सध्याचे जे सायबर क्रिमिनल्स आहेत हे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता ते शातीर झालेत आणि खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी फसवणूक चालवली आहे. जे जे सुशिक्षित लोक आहेत, जे सेलफोन्स वापरतात, त्याच्यामध्ये विशेषतः जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा त्याच पद्धतीने अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत, रिटायर्ड ऑफिसर आहेत, ब्युरोक्रॅटिक ऑफिसर्स आहेत, हाऊसवाईफ्स आहेत, I T professionals आहेत, या सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने फसवलं जाते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये आपण तर ऐकलंच असेल की अध्यक्ष महोदय, अनेक वेळेला एस एम एसद्वारा लिंक असते, मग एम ई सी बीची बिलं भरा नाही तर लाईट कट होईल, किंवा तुमच्या मुलाला, अ, तुमच्या मुलाच्या ड्रग्सचं रॅकेट समजा आता पकडलं गेले, व्हिडिओ कॉल करून समोर पोलिसांच्या कपड्यामध्ये कोणी उभा असतं व्यक्ती आणि, अ, पे-, पालकांना प्रेशराईज करतं. मध्यंतरी जो कोल्डप्लेचा शो झाला तिथे फेक वेबसाईट करून अनेक तिकीटं विकली गेली, नागरिकांना तिथं गेल्यावर कळालं. तर हे खूप वे-, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता फसवायला लागलेत. इन्व्हेस्टमेंट स्कीम्स नवीन काढतायत, कुरिअर डिलिव्हरीची O T P, honey trap, mobile कॅरियर्सचा जो आपण लोगो वापरून पेंडिंग बिलं राहिली आहेत, अशा प्रकारे फसवतायत अध्यक्ष महोदय. आणि एकदा फसल्यानंतर जे काही पैसे परत येतात त्याच्यामध्ये गेल्या तीन वर्षात फक्त बेचाळीस टक्के सायबर क्राईमचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टीचा न्यायालयीन निकाल लागलेला आहे. त्यामुळे बरेचसे केसेस या फास्ट ट्रॅक कोर्टच्या मार्फत चालवण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, पुणेसारख्या शहरामध्ये आता सध्या एकच जो सायबर पोलीस ठाणे आहे ते शिवाजीनगर मतदारसंघात आहे. पुणे शहरला पाच विभागांमध्ये आपण पुणे शहर, अ, हे डिवाइड केले, त्यामुळं नवीन पाच पोलीस ठाणे, अ, स-, सायबरचे पोलीस स्टेशन्स हे होणे गरजेचं आहे, ज्याचा प्रस्ताव सुद्धा पुणे पोलिसांनी पाठवला आहे, तो तातडीने मान्य करायची गरज आहे. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळेला ह्या पोलीस ठाण्यामध्ये हा हे जे एक्सप-, जे सायबर क्रिमिनल्स आहेत हे फार एक्सपर्ट असतात आणि त्यामुळे आपल्याकडे सुद्धा जो प-, जो एक, जे लोक आहेत ते आय टीमध्ये ट्रेंड पाहिजे की ते इफेक्टिव्हली त्याला टॅकल करू शकतील. अजून अध्यक्ष महोदय, हे जे सायबर क्रिमिनल्स आहेत ते ज्या ते दहा पावलं पुढं जाऊन विचार करतायत की कसं फसवायचं, तर आपलं जे प्रबोधन चाललंय ते सुद्धा दहा पावलं जाऊन पुढे जाऊन आता आपल्याला प्रबोधन करायला सुरू केलं पाहिजे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
जे म्यूल अकाउंट्स आहेत अध्यक्ष महोदय आणि जे व्ही पी एन नेटवर्क आहे ते शोधण्याचं तंत्रज्ञान सुद्धा, अ, जे आहे ते अजून सक्षम करायची गरज आहे. आणि त्यासाठी पुण्यामध्ये जे सेंटर ऑफ एक्सलन्स आहे इन डिजिटल फॉरेन्सिक्स त्याला अजून निधी दिली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आता बघा, ही फॅक्ट ऑफ लाईफ आहे की इथून पुढे आता हे सायबर क्राईम राहणार आहे, त्यामुळं शालेय अभ्यासक्रमामध्ये आपली जी भावी प-, पुढची पिढी आहे त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये समजा कॉलेजेसमध्ये ह्याचा अभ्यासक्रमामध्ये घेतलं तर ते अजून इक्विप्ड होतील की पुढं त्यांना कधी त्रास होणार नाही.
आता पॉइंटेड प्रश्न घ्या.
आणि बँक्स, आलो अध्यक्ष महोदय, बँक्स आणि इन्व्हेस्टिगेशन बँक्स सुद्धा ह्याच्यामधला रूट कॉज आहे, त्यामुळं बँके थ्रू हे पैसे कुठल्या कुठं जातात आणि त्यामुळं आपल्याला बँकांना सुद्धा ह्याच्यामध्ये कोऑपरेट नाही करत तर त्यांना योग्य निर्देश दिले पाहिजे. माझे चारच स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना की पुणे शहराला पाचही पोलीस विभागांमध्ये नवीन सायबर पोलीस ठाणे with trained I T staff आपण देणार का? त्याचं प्रपोजल आपल्याकडे पाठवलेलं आहे. दुसरं, जे म्यूल अकाउंट शोधायचा विषय किंवा V P N network track करायचं आहे, ह्याच्यामध्ये काय होतं, पैसे एकतर दुसऱ्या राज्यात जातात किंवा दुसऱ्या देशात जातात. त्यामुळे ज्या ज्या देशाचा आपल्याकडे डेटा असेल की या राज्यामध्ये जास्त जाते, या देशामध्ये जास्त जाते, त्याचे जे लॉ एन्फोर्सिंग एजन्सीज आहेत त्यांच्याशी आपल्याला समन्वय साधता येईल का? आणि ज्या इंटरनॅशनल कंट्रीजमध्ये जास्तीत जास्त हे पैसे चाललेत त्यांच्याबरोबर इंटरनॅशनल सायबर ट्रिटी ही आपल्याला करण्यासाठी काही आपण प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवणार आहे का? तिसरा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की जे fast tracking of return of stolen property हे समजा लवकर पैसे येण्याच्या दृष्टिकोनाने आपण धोरणात्मक निर्णय घेणार आहे का? आणि शेवट, ह्याचा मूळ जो आहे तो बँक अकाउंट आहे. आज बँक अकाउंट अध्यक्ष महोदय दहा दहा हजार, वीस वीस हजार, पन्नास पन्नास हजार रुपये कोणाला दिले जातात आणि म्हणतात तुझा अकाउंट दे, आणि त्याच्यात करोडो रुपयाची अफरातफर होती. त्यामुळं बँकेंना सुद्धा आपल्याला बँकेकडे I I T systems आहेत, त्यांना आपल्याला आपल्या बरोबर घेऊन त्यांचा समजा उपयोग करता आला त्याला मूळ मूळ म्हणजे मुळापासून आपल्याला इरेडिकेट करता येईल, तर त्यांना तसे आपण निर्देश देणार का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सिद्धार्थ शिरोळे यांनी अतिशय महत्त्वाची <clears throat> लक्षवेधी उपस्थित केली आहे. ह्या सभागृहामध्ये याही अगोदर सायबर ह्या विषयावरती, सायबर क्राईम या विषयावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. तरीसुद्धा आपण मागील मागील काही वर्षांमध्ये सायबर ची गुन्हेगारीमधील होणार हो होत असलेली वाढ पाहता सायबर गुन्हे रोखण्यासाठी आपण अतिशय चांगल्या उपाययोजना आपण केलेल्या आहेत. आणि त्याचा प्रमुख भाग म्हणजे महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्यांच्या संकल्पनेतून हा प्रोजेक्ट उभा राहिला आहे. आणि मित्र म्हणेन अनेक देशांनी आपल्या ह्या महाराष्ट्र सरकारने उभ्या केलेल्या ह्या प्रोजेक्टचं तिथे उदाहरण समोर ठेवून त्यांच्या देशामध्ये याची अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे. आपण महाराष्ट्रामधील जेवढी आपली प्रमुख ठिकाणे, आपले हेडक्वार्टर्स आहेत, त्या सगळ्या ठिकाणी पन्नास पोलीस स्टेशन्स आपण सायबरसाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन आपण चालू केलेले आहेत. आणि ह्या पन्नास ठिकाणी आपण आवश्यक तो स्टाफ देखील आपण तिथे उपलब्ध केलेला आहे. आणि आपल्याला आपण याच्यामध्ये क एका कंपनीसोबत टायअप देखील करून आपण हा संपूर्ण सायबर प्रोजेक्ट आपण इथे उभा करतोय. गेल्या पाच सहा वर्षामध्ये अतिशय चांगले रिझल्ट देखील आपल्याला प्राप्त झालेत. शेवटी सायबर क्राईम ही अशी गोष्ट आहे, आपण म्हटल्याप्रमाणे की अतिशय सोपं क्राईम झालेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये कदाचित खून आणि असे प्रकार, चोऱ्या वगैरे हे प्रकार कमी होणार आहेत, दरोडे हे प्रकार कमी होणार आहेत आणि सायबरच्या गुन्ह्यामध्ये शंभर टक्के अजून वाढ होताना आपल्याला दिसू शकते, कारण अतिशय सोपं झालेलं आहे. मोबाईल मोबाईलवरती एक लिंक पाठवली, ती लिंक आपण ओपन केली की आपला संपूर्ण मोबाईलचा सगळा डेटा हा त्या व्यक्तीकडे तिथे जातो, आपला मोबाईल सहजरित्या हॅक होतो. ह्यापासून रोखण्यासाठी दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये अशी जेव्हा लिंक येते त्यावेळेला त्या व्यक्तीला माहिती नसतं की ही खोटी लिंक आहे किंवा हे माझ्यासोबत फ्रॉड होतोय, आणि त्या अनुषंगाने ती व्यक्ती लिंक ओपन करते आणि मग त्याच्यामध्ये काही पैसे मागितले जातात, पैसे ट्रान्सफर होतात. मुख्य अडचण अशी होते की ज्या वेळेला ज्यावेळेस असे ज्यावेळेला गुन्हे घडतात त्यावेळेला अध्यक्षमध्ये वेळेत तक्रारी दाखल होत नाहीत. टाईम हा अतिशय महत्त्वाचा याच्यामध्ये फॅक्टर आहे, कारण शेवटी जेव्हा पैसे एखादी व्यक्ती ट्रान्सफर करते एखाद्या अकाउंटमध्ये, पुढच्या दहा तासामध्ये कमीत कमी ती शंभर दीडशे अकाउंटमध्ये ट्रान्सफर होऊन ते पैसे इंटरनॅशनली आपल्या बॉर्डर पार करून ते गेलेले असतात. आणि अशा वेळेस हे पैसे पुन्हा आणणं कधी कधी ते नक्कीच जिकरीचं होतं, अडचणीचं होतं. म्हणून टाईम ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. म्हणून आपण अवेअरनेस या बाबतीमधला स्प्रेड करण्यासाठी जे आपण आता वन नाईन थ्री झिरो आणि वन नाईन फोर फाय आपल्या दोन हेल्पलाईन आहेत. One nine three zero all all इंडियाची हेल्पलाईन आहे आणि त्याची प्रसिद्धी आपण जास्तीत जास्त प्रमाणात आपण आपल्या महाराष्ट्रामधील प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचलं असा आपण प्रयत्न करतोय. आणि त्याचा आपला प्रयत्न चालू आहे की सायबरच्या गुन्ह्यांमध्ये जास्तीत जास्त रिकव्हरी व्हावी, परंतु हा टाईम ही अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. आपण जे स्पेसिफिक इथे चार प्रश्न विचारले त्यामध्ये पुणे पोलीस विभागाकडनं महाराष्ट्र शासनाकडे, आपल्या शासनाकडे नवीन पाच सायबर पोलीस ठाणे निर्मिती करण्याचा प्रस्ताव जो आलेला आहे, नक्कीच त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह विचार करून त्याला मान्यता दिली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश देखील दिलेले आहेत की आवश्यक असेल तर आपण शेवटी हे क्राईम कुठे घडत आहेत ते जिथे फायनान्शियल जी शहरं मोठी आहेत, मुंबई असेल, पुणा असेल, नागपूर असेल, पिंपरी चिंचवड असेल, अशा मोठ्या शहरामध्ये हे हे सायबरचे गुन्हे जास्त घडत असतात. तर अशा शहरांमध्ये जर का झोन वाईज जरी आप जर का आपल्याला पोलीस स्टेशन तिथे जर का उभे करता आले तर नक्कीच त्याचा देखील विचार हा तिथे केला जाईल. आपण दुसरा प्रश्न जो विचारलेला आहे की ह्याच्यामध्ये व्ही पी एन नेटवर्क म्हणजे एखाद्या व्ही पी एनच्या माध्यमातून ज्या वेळेला तिथे सायबर क्राईम केला जातो आणि मग ते V P N crime V P एनचं tracking करून तिथे जे ज्यांनी कोणी गुन्हा केलेला आहे त्याला पकडण्यासाठी आपण त्याला आपण ते बेसिकली आपण ते सर्च करतो. त्या वेळेला क क आपल्या भारतामधलं जर का कुठलं व्ही पी एन वापरलं गेलेलं असेल तर त्याला शोधण्यामध्ये आपली कुठलीच अडचण येत नाही, ते आपण नक्कीच क्रॅक करतो. परंतु आंतरराष्ट्रीय समजा चायनावरनं कोणी व्ही पी एन चायनाच्या व्ही पी एनवरनं कोणी तिथे गुन्हा केलेला असेल तर नक्कीच त्या चायना ह्या देशाकडनं आपल्याला तेवढं सहकार्य कधी मिळत नाही आणि म्हणून ते रिकव्हरी होणं हे कठीण जातं. आणि म्हणून नक्कीच आपण जो इथे प्रश्न विचारला की सायबर ट्रिटी ही आपण करण्यासंदर्भात केंद्र सरकारला कळवणार का? तर नक्कीच त्या बाबतीमध्ये देखील योग्य ती कारवाई आम्ही करू. माननीय मुख्यमंत्री महोदय देखील त्या बाबतीमध्ये नक्कीच योग्य ते निर्देश देतील. आणि आपला चौथा जो प्रश्न होता की स्टोलन प्रॉपर्टीज, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे टाईम हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. वेळेत तक्रार येणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर का माझी फसवणूक होते हे मला कधी कधी असं होतं की मी एकदा पाच हजार ट्रान्सफर केले, मग दुसऱ्या दिवशी परत मी दहा हजार केले, मग कधी एक लाख केले, नंतर मग पंधरा वीस दिवसानंतर लक्षात येतं की माझी फसवणूक झाली आहे. तोपर्यंत ते पैसे हे म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे शंभर एक अकाउंटवर ट्रान्सफर होऊन ते परदेशी गेलेले असतात, त्याची रिकव्हरी होणं हे कठीण जातं. म्हणून नक्कीच त्या बाबतीमध्ये अवेअरनेस आपण जास्त क्रिएट करून, आणि आत्ता जो आपण सायबर प्रोजेक्ट उभा केलेला आहे हा पूर्णपणे ए I integrated आहे. महाराष्ट्रामधील कुठल्याही सायबरच्या ठिकाणी सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली किंवा तुम्ही हेल्पलाईनवरती जर तक्रार तुम्ही दाखल केलीत तर लगेचच त्या तक्रारदाराकडून संबंधित अकाउंटची माहिती घेऊन तिथल्या तिथे आपण अकाउंट फ्रीज करतो. म्हणजे अडीच दोन ते अडीच मिनिटाच्या आतमध्ये आपण देशामधलं कुठलंही अकाउंट आपण फ्रीज करू शकतो आणि ते पैसा आपण रोखू शकतो. इतकी फास्ट आपण टेक्नॉलॉजी आपण इथे अडॉप्ट केलेली आहे आणि त्याचा आपण चांगला उपयोग करतोय. सायबरमध्ये बँकांच्याकडनं एक दोन गोष्टी आहेत. एक तर ज्यावेळेला बँकांचं अकाउंट फ्रीज होतात त्यावेळेला पैसे नक्कीच थांबवले जातात, परंतु एक अडचण आता समोर आलेली आहे की फ्रीजन केलेल्या म्हणजे जे बँकेकडून आपण फ्रीज केलेलं आहे ते डिफ्रीज करणं, म्हणजे ते त्या बँकांकडनं कधी कधी डिफ्रीजची प्रोसिजर ही अतिशय लांब होते, त्याच्या कोर्टाची परवानगी घ्यावी लागते आणि त्यामुळे काही काही बँकांकडनं पैसे रिकव्हरी करणं हे थोडं कठीण जातं आहे. म्हणून नक्कीच ह्या बाबतीमध्ये आर बी आयला जो काही पत्रव्यवहार करायचा तो आपण आपल्या सरकारमार्फत करू, आपल्या मार्फत आपण करू आणि ती रिकव्हरी होण्याकरता बँकांकडनं सहकार्य मिळावं अशी नक्कीच आपण तिथे पावलं आपण उचलू, जेणेकरून जी रिकव्हरी आता जी कमी दिसत त्याचं कारण ते आहे की बँकांकडनं जे अकाउंट डिफ्रीज होऊन पैसे जे त्या व्यक्तीला मिळणं पूर्ण अपेक्षित आहे त्याच्यामध्ये जरा विलंब होतोय. नक्कीच त्याच्यावर देखील आम्ही योग्य कारवाई करू.
राहुल कुल. थांबा म्हणून.
अतिशय सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे, परंतु सायबर गुन्हे हे एक प्रकारे आर्थिक गुन्हे तर आहेतच आहे, परंतु वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून बदनामी करण्याचे प्रकारसुद्धा वारंवार आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतात.
हो, तिकडून तुम्हाला देतो, तुम्हाला देतो. त्यांचं नाव आहे लक्ष
त्यामुळे आता उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की पाच पोलीस स्टेशनचा प्रस्ताव पुण्यामधून सादर झालेला आहे. माझा पहिला प्रश्न राहील की या संदर्भामध्ये आपण या पा पाच पोलीस स्टेशनला कधीपर्यंत मान्यता देणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, जरी ह्या उपाययोजना आपण करत असलो तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना याच्यामध्ये आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय.
लोकांच्या या सगळ्या आर्थिक व्यवस्थेला संरक्षण देणं या राज्य शासन म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे जरी ही वस्तुस्थिती सगळे जरी प्रयत्न चालू असले तरी लोकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. आपण तीस चाळीस टक्के गुन्ह्यामध्येच ते आर्थिक नुकसान शोधू शकतोय आणि त्याच्यामध्ये त्याला रिकव्हरी काही प्रमाणामध्ये मिळतीये. आणि बऱ्याच वेळेला आपल्याच यंत्रणा गोंधळलेल्या असतात, त्यामुळे याचं सक्षमीकरण करणं हे गरजेचं आहे. विशेषतः परदेशामध्ये पैसा जातो आणि परदेशामध्ये पैसा गेल्यानंतर त्याची रिकव्हरी होत नाही. काही उत्तर प्रदेश सारख्या, बिहार सारख्या काही भागामध्ये हाच व्यवसाय चालवला जातो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तरीसुद्धा त्याच्यामध्ये कुठलंही नियोजन करण्यासंदर्भातली ठोस पावलं उचलणं ही उद्याची गरज राहणार आहे. त्यामुळे आता सायबर गुन्हेगार हे पोलिसांपेक्षा हुशार झाले अशी स्थिती आज तरी आहे आणि त्यामुळे त्याच्यावर सायबर गुन्हेगारापेक्षा आपली यंत्रणा ही जास्त फुलप्रूफ होणं आवश्यक आहे. शेवटी आपण शासन आहोत, त्यामुळे केंद्र आणि राज्य याच्या समन्वयामधून हा पैसा परदेशात जाणं, परराज्यामध्ये जाणं यासाठी काही फिल्टर्स लावता येतील का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि माझा शेवटचा प्रश्न असा आहे की ज्याच्यामध्ये आपण सायबर गुन्ह्याच्या माध्यमातून आर्थिक नुकसान होतं, परंतु बऱ्याच वेळेला समाज माध्यमातून बदनामी करण्यासाठी या समाज माध्यमाचा फेक अकाउंटच्या माध्यमातून उपयोग होतो. याच्यामध्ये आपण जसं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, विचाराचं स्वातंत्र्य आहे, तसं प्रत्येक नागरिकाला आपल्या प्रतिभेचं संरक्षण करणं हे सुद्धा आपलं हक्क आहे आणि तो हक्क जपण्यासाठी अशा प्रकारे जे फेक अकाउंटवरून बदनामी केली जाते, अजून त्याचं प्रमाण वाढेल, ए आयच्या माध्यमातून बदनामी करणं अजून सोपं भविष्यामध्ये होणार आहे. तर या संदर्भामध्ये ज्यावेळी चुकीची माहिती देऊन समाजाची दिशाभूल केली जाते, उदाहरण द्यायचं असेल तर कधी घटना बदलणार म्हणून सांगितलं जातं, परंतु ते ठीक आहे, ते अदृश्य स्वरूपामध्ये सांगितलं जातं, परंतु काही व्यक्तींच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक समाज माध्यमाच्या माध्यमातून बदनामी करण्यासाठी काही यंत्रणा या राज्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्याला आपला जो कायदा आहे तो पुरेसा नसल्यामुळे त्यांना आपल्याला रोखता येत नाही. त्यामुळे लोकांची बदनामी खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या चांगल्या चारित्र्यावर, लोकांच्या चारित्र्यावर शिंतोड उडवण्याचं काम या समाज माध्यमाच्या माध्यमातून होतं.
चला
या संदर्भामध्ये आपण कडक कायदा करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, हो शेवटचं नाना पटोले.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न सन्माननीय सदस्य राहुल कुल यांनी जो विचारले की पुणे पोली पुणे येथील पाच पोलीस स्टेशनचा जो प्रस्ताव आलेला आहे त्याला मान्यता देणार का? पुण्यामध्ये सध्या एक पोलीस स्टेशन आहे आणि पुण्यामध्ये दोन झोन आहेत बेसिकली. तर जर का आवश्यकता असेल तर नक्कीच आपण करू, परंतु जर का दोनमध्ये सफिशियंट होत असेल, कव्हर होत असेल तर नक्कीच आपण लोकसंख्येचा विचार करता आपण योग्य तो निर्णय त्या बाबतीत आपण घेऊ. आपण तिथली यंत्रणा ही आपण अजिबात कमी पडू देणार नाही, जितक्या तिथे मान्यता शंभर टक्के दिली जाईल. दुसरा विषय, नक्कीच या बाबतीमध्ये सायबर गुन्ह्याच्या बाबतीमध्ये वाढ होत असताना नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर हा त्यांच्याकडनं केला जातोय, परंतु आपणही काही कमी नाही आहोत. म्हणजे आपले देखील आपण इतका टेक्नॉलॉजीने आपण आता ॲडव्हान्स आहोत. शेवटी आपण आता जो प्रोजेक्ट उभा केला आहे त्याच्यामध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जी काही नवीन टेक्नॉलॉजी आहेत, म्हणजे अगदी हॅकिंगसाठी जे काही इक्विपमेंट लागतात ते सगळे इक्विपमेंट आपल्याकडे आहेत, किंवा सायबर गुन्हा रोखण्याकरिता जे इक्विपमेंट लागतात ते सगळे इक्विपमेंट आपल्याकडे आहेत.
बिल झाल्यावर बिल झाल्यावर हो
आपण देखील याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण इक्विप केलेला आहे. आपल्याकडे हा अतिशय चांगला आणि ॲडव्हान्स प्रोजेक्ट आपला आहे. याच्यामध्ये पुढील जवळपास म्हणजे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाच हजार पोलिसांना आपण याच्यामध्ये ट्रेनिंग देणार आहोत. ट्रेनिंग सध्या चालू आहे. म्हणजे टार्गेट आपला असा आहे की पाच वर्षामध्ये पाच हजार पोलिसांना आपण याच्यामध्ये ट्रेनिंग देऊन आपण त्यांना हे सायबर गुन्हे रोखण्याकरिता त्यांना आपण सक्षम करणार आहोत. म्हणून सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये होत असलेली वाढ लक्षात घेता नक्कीच त्याच्यामध्ये आपण योग्य ते पावलं आपण उचलतो.
ठीक. शेवटचा प्रश्न घ्या नानाभाऊ. शेवटचा प्रश्न नानाभाऊ घ्या.
नाही नाही एक अध्यक्ष महोदय, एक त्या नाना नाना एक सन्माननीय राहुल कुल साहेबांचा एक प्रश्न होता की टेक्नॉलॉजीचा वापर करून टेक्नॉलॉजीचा वापर करून फोटोमॉर्फ करणं फोटोमॉर्फ करणं आणि ए आयचा
अध्यक्ष महाराज
वीस मिनिटं झाली ही लक्षवेधी चालू आहे, अजून नाही चालणार.
वापर करून तिथे फोटोमॉर्फ करणं या बाबतीमध्ये नक्कीच कायदा कडक करण्याची जर का आवश्यकता भासली नक्कीच कायदा हा तिथे बदलला जाईल आणि त्याच्यामध्ये बदल करून कडक कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महाराज हे जी सायबर हा जो क्राईम आहे हा मोठ्या प्रमाणात वाढते आहे हे या उत्तराच्या आकड्यामध्ये पाहायला मिळतं. अध्यक्ष महाराज, दोन हजार बावीसमध्ये एकोणीस हजार चारशे आठ, दोन हजार तेवीसमध्ये बावीस हजार एकशे एक्क्याण्णव आणि दोन हजार चोवीसमध्ये आपण गेलो अध्यक्ष महाराज जवळपास सव्वीस हजार चारशे चाळीस आणि अध्यक्ष महाराज जवळपास एक हजार पाचशे चार सायबर गुन्ह्याची नोंद करण्यात आली अशा पद्धतीचं उत्तर दिलं.
ते बोललात ना मगाशी, पण बोललात ना.
अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये एक माननीय मुख्यमंत्री महोदय, आपला विभाग असल्यामुळे आपण याच्यात उत्तरात लिहिलं आहे की तथापि दरम्यानच्या कालावधीत इतर जिल्ह्यातील किंवा इतर राज्यातील माननीय न्यायालयाने याच्याकडे दाखल दाव्यामधील पीडितांना फसवणुकीची रक्कम मिळण्याबाबतचे आदेश उपरोक्त आदेशापूर्वी पारित केल्यास संबंधित बँका सदर बँक खात्यातील रक्कम त्या पीडितास देते. अशावेळी आपल्याकडील पीडितास सदर फसवणुकीची रक्कम न मिळता बँक झिरो बॅलन्स असे उत्तर देते. आणि अशा पद्धतीचं बँकेचं सुद्धा जसं आपल्याला सायबर क्राईम जो चाललेला आहे आणि ते आपल्यापेक्षा फास्ट आहेत, पण त्याप्रमाणे बँका ज्या आहेत की लोकांचे पैसे सुरक्षित ठेवणं त्यांची पण जबाबदारी आहे. पण आपल्याला असं चित्र पाहायला मिळत नाही. ते पैसे कुठे गेलेत, काय गेले त्याचं काही घेणं देणं नाही. अनेक ठिकाणी मॅसेज पण पाठवत नाही त्यांना. आणि त्याच्यामुळे मंत्री महोदयांनी जे आत्ता राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की तातडीनं समजा आम्हाला कळवलं, अरे क-, त्यांना माहीतच नाही झालं, मॅसेजच गेला नाही, तर अशा वेळेस सगळे प्रश्न होणार. आणि विशेष करून आपण जवळपास सगळ्यांना बँकेत पैसे ठेवायला सांगितलेले आहेत आणि जे बिचाऱ्यांना माहीतच नाही ते काय मेसेज येतो काय नाही आहे, तर अशा वेळेस ही परिस्थिती गंभीर होणार आहे. तर म्हणून बँकांना सुद्धा आपल्याला याच्यामध्ये आणावं लागणार आहे. सायबरचे जे काही आपले अधिकारी असतात त्यांना आपल्याला सांगावं लागणार आहेत. आमच्या मतदारसंघात अशीच घटना झाली आणि त्या ह्याच्यावेळेस सांगितलं की मी या बँकेवर वाल्यांनाच गुन्हा दाखल करा. त्यांनी त्याचा मोबाईल नंबरच बदलून टाकला परस्पर आणि ते पैसे त्याचे काढून घेतले. गरीब माणूस, लाईनमॅन होता, त्याचं रिटायरमेंट झालं, त्याला थोडेफार पैसे मिळाले, त्याचे सगळे पैसे काढून टाकले. आणि म्हणून आम्ही आमच्या एस पीला सांगितलं की त्याच्या बँकेवाल्यालाच गुन्हा दाखल करा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि आपल्यासारखे विभागातले गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यानंतर हे सायबर गुन्हे कसे कमी करता येईल आणि बँकांना सुद्धा कशी चाप लावता येईल या पद्धतीचं आपण सांगितले तर राज्यातली जनता आश्वस्त होईल.
माननीय अध्यक्ष महोदय, मुळातच आता आर बी आयने बँकांना एक सर्क्युलर दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पूर्वी बँका हात झटकायच्या, आता बँकेची चुकी, त्यांच्या कर्मचाऱ्याची चुकी किंवा त्यांनी एस ओ पी फॉलो केली नसेल तर ती सगळी नुकसान भरपाई बँकांनी द्यायची आहे. आता असा आर बी आयने नियम केला आहे. आता फक्त प्रॉब्लेम कुठे येतोय की आपण बँकांना सांगतो फ्रीज करा, फ्रॉड झालेला आहे, एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला गेलं, दुसऱ्या तिसऱ्या अकाउंटला फ्रीज ते करतात, पण फ्रीज केल्यानंतर ते पैसे परत मिळण्याकरता वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात. ते डिफ्रीजिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात आम्ही आता आर बी आयला विनंती करतोय की आर बी आयने जर पोलिसांनी सर्टिफाय केलं तर त्यांनी तो अकाउंट डिफ्रीज केला पाहिजे आणि ते पैसे परत दिले पाहिजेत, अशा प्रकारे आपण सांगितलं. आता मुळामध्ये जे फ्रॉड होत आहेत ना, हे कसे होत आहेत की फिशिंगचे फ्रॉड्स आहेत, म्हणजे तुमचा ओ टी पी सांगा, तुमचा पिनकोड सांगा, अशा पद्धतीनं ते होत आहेत. त्यातही आपली जी एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकोणीसशे तीस असे जे दोन नंबर आहेत, तर जे फिशिंगने होतात त्याच्यामध्ये एस एम एस जातो आणि तो जो काही अकाउंट होल्डर आहे त्याला ते समजतं माझ्या ह्याच्यातनं गेले. त्यांनी ते समजल्याबरोबर जर एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे पंचेचाळीस कुठल्याही नंबरवर केला तर आत्ता आपल्याकडे इतकी ॲडव्हान्स सिस्टीम आहे, कारण आपण हे जे सेंटर ऑफ एक्सलन्स केलं आहे याच्यामध्ये सोशल मीडियाचे हँडल्स आपल्या याच्यावर आहेत, सगळ्या बँका आपल्याशी कनेक्टेड आहेत. पूर्वी आपल्याला ज्या गोष्टींकरता केंद्र सरकारच्या एजन्सीकडे जावं लागायचं ते आता आपल्याशी इंटिग्रेटेड आहे, त्यामुळे आपण ते पैसे लगेच थांबवू शकतो. यात प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम जेव्हा लोक चार तासांनी पाच तासांनी कंप्लेंट करतात त्यावेळी अनेकदा हे गुन्हेगार भारताच्या बाहेरच्या अकाउंटला ते ट्रान्सफर करतात आणि मग आपल्याला आणि अशा राज्यामध्ये अशा देशामध्ये जातात, भारताच्या बाहेर गेलं तरी हरकत नसते, पण अशा देशात नेतात की ज्या देशाशी आपली ट्रिटी नाही आहे आणि मग तो प्रॉब्लेम होतो. म्हणून आपला आता आपण बघितलं असेल की अवेअरनेस हा खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केला आहे. आपण बघितलं असेल तर आता आपण कोणालाही फोन लावला तर आपल्याला डिजिटल अरेस्टची ॲड ऐकावी लागते, पिन कोणाला देऊ नका म्हणून ॲड ऐकावी लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही जाणीव जागृती आपण करतोय. तथापि इतकी जाणीव जागृती करूनही चांगले चांगले लोक डिजिटल अरेस्ट करता पैसे देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अधिक जाणीव जागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आम्ही निश्चितपणे करू.
आता पुढे जाऊया. शेवटचं तुम शेवटचं एक दहा सेकंदात विचारा तुम्ही, त्याच्या पुढे नाही.
माझ्या मुख्यमंत्री महोदय आहेत, एक कोटी दहा लाख रुपये माझ्या धाराशिव साखर कारखान्याचा असा फ्रॉड झाला. हे सगळेजण दुसऱ्या सांगतायत, मी माझं स्वतः सांगतोय. आणि फ्रॉड असा झाला की सतरा एप्रिलला दुपारी दोन वाजता आमच्या फायनान्स मॅनेजरला भावाच्या फोनवरनं फोन आला की आणि पैसे ट्रान्सफर झाले. आम्हाला ज्यावेळेस एस एम एस आला आणि कळालं, तात्काळ आम्ही एस पी साहेबांना बोलून त्याची लगेच नोंद केला गुन्हा. साधारणपणे चार तासात सगळे अकाउंट बत्तीस अकाउंटवर पैसे गेले, ते तिथून साडेआठशे अकाउंटला पैसे गेले. आणि पोलिसांचं कौतुक अभिनंदन की चोवीस तासात सात आरोपी पकडले. पण अडचण काय झाली की आज एकोणतीस लाख रुपये फ्रीज आहेत एक कोटी दहातले, पण ते काही मिळत नाहीत, उर्वरित पैसे काही फ्रीज होत नाहीत. आणि आज चोवीस तासात आरोपी पकडले. आणि पुढची घटना अशी घडली की त्यांच्या बाबतीत कुठलाही पुरावा पोलिसांनी दिला नाही, चार्जशीट दाखल करायचं त्यांना अडचण होती आणि त्या लोकांचे जामीन झाले. ती लोक आता राजरोज फिरतायत आणि माझे मात्र पैसे अडकलेत. तर हे जामीन होणे म्हणून चारशे वीस सारखा जो गुन्हा होतोय तर त्यात आपल्याला बदल करावा लागेल की ह्याचा जामीन होणे आणि ह्याला सजा जर सात वर्षाच्या आतली असेल त्यामुळं कोर्ट लगेच जामीन देतंय आणि मग पैसे अडकून पडतायत. आणि असे एका म्हणजे लोकप्रतिनिधीच्या बाबतीत घडलं म्हणून एवढं अवेअर तर झालं, बाकीच्या या बाबतीत माहीत होत नाही. तर ह्याच्यावर कायदा आपल्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं ही विनंती.
सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलंय ती ही वस्तुस्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये माझ्या नंबरवरनं तुम्हाला फोन करता येतो, म्हणजे तुमच्या याच्यावर माझा नंबर दिसेल आणि लोक बिलीव्ह करतात आणि आपला ओ टी पी देतात, पैसे ट्रान्सफर करतात. आता या केसमध्ये जसं आपण सांगितलं की लगेच जर सांगितलं तर ते आपण फ्रीज करतो. आता तुमच्या केसमध्ये पूर्ण फ्रीज नाही झाले, पण काही अमाऊंट फ्रीज झाला, तो डिफ्रीज करायला जी अडचण येते आम्ही मगाशी सांगितलं ही अडचण आहे, ते डिफ्रीज करण्याकरता आम्ही आर बी आयला सांगतोय की पोलिसांनी सर्टिफाय केल्यानंतर करा. आता याच्यात मुळात अडचण कुठे आलेली आहे, तर अडचण अशी आलेली आहे की जेव्हा आपण I T act लावतो त्यावेळी त्याच्यासोबत आपल्याला बी एन एस म्हणजे जुना I P C लावता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने एक जजमेंट दिलेलं आहे, त्यामुळे ते दोन्ही कायदे आपल्याला लावता येत नाही, म्हणून हे लोक या ठिकाणी सुटून राहिले आहेत. कारण हे बेलेबल ऑफेन्समध्ये किंवा सात वर्षापेक्षा कमी अशी त्यात शिक्षा असल्यामुळे त्या ठिकाणी मग कोर्ट त्यांना बेल देऊन टाकतं. आणि म्हणून आता मी स्वतः माननीय गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून याच्यामध्ये बदल करण्याची विनंती केलेली आहे. मगाशी मला असं वाटतं मनीषाताईंचा आवाज मी ऐकला, म्हणजे माझं तर बेटिंगच्या संदर्भात म्हणजे पाहिलं नाही पण त्यांचा आवाज मला ओळखीचा आहे, त्या खाली बसून म्हणत होत्या, तर त्यांनाही सांगतो की त्याही संदर्भात आपण केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती केली आहे, कारण बेटिंगचं ज्युरिस्डिक्शन नाही आहे, म्हणजे कुठूनही होस्ट होतं, त्यामुळे त्यात राज्य सरकार करू शकत नाही. त्यातही आपण केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की त्यांनी त्याचा कायदा तयार करावा आणि कायद्यामध्ये अशा प्रकारचं जे होस्टिंग करतात त्यांच्यावर आपल्याला कारवाई करण्याकरता त्यांनी मदत करावी. त्यामुळे केंद्रीय कायदा असल्यामुळे तो अधिक कडक करण्याकरता महाराष्ट्राची शिफारस आपण पाठवली आहे.
विधेयके.
शासकीय विधेयक संयुक्त समितीने.